नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे आमचा शूटिंगचा दुसरा दिवस आणि आज पण शूटिंग होतं की नाही माहीत नाही आहे, पण होणार शंभर टक्के, कारण आज पूजा आहे ना शूटिंगला, म्हणजे काल पण होते आणि पूजाचा लीड रोल आहे आपल्या शूटिंगमध्ये. सकाळ सकाळ उरकायचा कार्यक्रम चालू आहे इकडं. पिहू, तुला यायचं का शूटिंगला? तुला यायचं का? पिहून बाबा बॉडी लोशन घेतले, सगळ्या अंगाला लागायला लागले. डोळ्या
सगळं राहते
दे म्हणते, दे म्हणते, दे तिला. हां ओके, चिमोली हाताला, पप्पाला लाव, पप्पाच्या हाताला लावा, लावा. Very good, very good, thank you, thank you, thank you, thank you. Bus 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 Babu, bus Babu, thank you, thank you.
बधू मी लावते तुझ्या हाताला मला.
ए पूजा, आवर लवकर पटकन. आईचा चाललाय स्वयंपाक. आई काय काय केलंय?
भाकरी केल्या, चपात्या केल्या, ह्याची भाजी केली हुलग्याची. आता कांद्याची पात करायची हुलग्याची र.
हां, कोल्याची हुलग्याची भाजी केली आहे म्हणलं, कोल्याची भाजी केली या.
कोल्याची भाजी कुठं असते का?
<laughs>
म्हणून आता ही जायचं शूटिंगला, मला खाऊन जाते मी.
सागर चला आवरा. काय करतोयस? भाजी बनवली पात कांद्याची. फायनली पाच झाली. आई पटकन जेवण वाट जायचंय शूटिंगला. फायनली आम्ही चाललोय शूटिंगला. काय झालं?
गॉगल दे की मी गाडी
गाडी येतो का? बरं ठीक आहे, या.
गाडी घेऊन.
तर चला मित्रांनो, आता रिया आली आहे बस स्टॉपला, तर रियाला आणायला जायचं आपल्याला बस स्टॉपला. जायचं का नको ग? बघू आता पूजा काय म्हणते.
आता हाय
जायचं का नको?
नको.
नको, ठीक आहे, नाही जायचं.
शूटिंग मध्ये हाय म्हणलं तुला आणायला आणायच लागेल.
हा मग तिला सांगतो ना रिक्षा करून ये म्हणून. हा सांगू का? का नाही जायचं सांग लवकर पटकन सांग.
अयो माझ्या.
तुझ्यावरच आहे सगळं, आता सांगतो तू म्हणाल ते.
हम्म. हा.
सांग, आणाय जाय आणाय जायचं का रिक्षा नाही म्हणा सांग की मग आधी लवकर पटकन.
ग बसा. ओ ती चालू करा उकडायला.
जायचं का बस स्टॉपवर शूटिंगला जायचं?
कुठं पण चला.
काय गाड्या. बरं दोन्ही पैकी एक निवड, निवड की दोन्ही पैकी एक बोट निवड, निवड तर.
माझी का?
हा आणाय जायचं म्हणते, चल तुझ्या पण मनात आहे. तर चला मित्रांनो, जाऊया बस स्टॉप वरती.
काय ह्या तारखेत झालं काहीच नाही. चांगली होती रात्री. पहाटेपासून त्रास झाला.
असं सलाईनच्या बाटल्या रोज न्यावं वाटतात मला एक एक डोस.
हा.
आता जस्ट जाता जाता शूटिंगला आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो, कारण राधाला केलेलं आहे ऍडमिट. काहीतरी झालं, पीसी वगैरे कमी, काहीतरी बाहेरचं खाण्यात आलंय. एवढं काय डेंजरस नाही आहे, नॉर्मल आहे, होऊन झाले एक दोन दिवसामध्ये कवर. तर चला जाऊया आता आपण बस स्टॉपला आणि नंतर शूटिंगला. पोचलो आम्ही बस स्टॉपला. पूजाला पहिल्यांदाच बस स्टॉपवर आणला असेल ना?
नाही आलत की ह्याच्या आधी आपण.
कशाला ग?
ती काय ती काय तर तसली जाहिरात काय म्हणलं तुम्ही तसले हे करत होत.
काय? हा ॲडव ॲडव्हर्टाय ॲडव्हर्टायझिंग करायला आणतो.
हा करायला त्याचं तेल.
हां हां, व्हेरी गुड. अरे ओके ओके, ठीक आहे, समजलं.
तुम्हाला समजलं का मित्रांनो? चला.
चालत गेलो होतो तिथनं आपण.
हा
तिथनं चालत गेलो. गाडी लॉक करा की, गाडी लॉक करा.
इकडून चल करतो. आता बस स्टॉप वरती रिया असणार आहे. भांडू बिंडू नको बर का पूजा, नाहीतर इथं तुझी दरादरीन हानाहानी व्हायची. हे आहे बारामतीचं बस स्टँड. बघ किती मोठे आहे, किती भारी वाटतंय. इकडं तिकीट लाईन कस काय, संडास बाथरूम आहे काय आहे.
मी इकडं पहिल्यांदाच आले. हा काय बघ म्हणायला लागलं, तिकीट काढायचं असं
ओके, इथं इथं रिया आहे बघ, इथं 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 बसली रिया. तुला बघून तोंड वाकडच केलं तिने.
कळालं
ते काय मला दिसतं की कॅमेऱ्यात.
आधीच.
हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे सर? चहा वय?
हा घ्यायचा का? मस्त सर, कॅन्टीनचा चहा
चहा नको नको चहा.
पिऊन बघा होय. चहा कसं घेणार आहे?
फायनली मित्रांनो रियाला घेतलं आहे आणि आता आपण जाणार आहे शूटिंगला. शूटिंगला आता वाजले आता आमच्या बघा एक, आणि कालचा टाइम, काल पण एकच वाजले होते, आज पण एकच वाजले. काय माहिती सारखं शूटिंगला उशीरच लागतो राव. तिकडून चला, आपली गाडी उन्हात तळती वाढव झालं. पूजा चल की.
हो चलते की मग.
आपल्या आजच्या व्हिडिओची दुसरी कलाकार आलेली आहे, तिला घ्यायला आलोय आपण.
ती मागं टाकी उचलून ती टाका असंच मग.
तिला पण घ्यायचंय आणि आता शूटिंगला जायचंय. बराच उशीर झालाय. सो चला. हॅलो
बसू तर द्या की आधी.
हॅलो, I I नाही हाय.
आई आई बोलली. आई
आपले घर आहे, तुमचं घर आहे का हे?
कुठलं घर आहे हे?
हे आपले घर.
आपले घर.
सो आमचं शूट चालू आहे इथं आता.
रोलिंग रेडी का?
हा हा
हा
रेडी. कोण आले?
घेऊन आलो, जाऊ नका, इथंच थांब.
Bye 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 bye. नाही तर एकमेकाला कुचालताला आता. काय नाही, नवरी चालली, नवरी नवरी चालली. हा सगळी अशी हळदी कुकाचा कार्यक्रम आहे. ऐ ऐ ऐ काय?
अहो ती बघा की तिथं ती नवरी चालली का नाही. अहो काय झालं आता, ती रडत होती, मी म्हणलं गेलं बिलं काय कोणतं. बघा बुक्की मारली माझ्या पाठीला त्याच्यावर.
हा बस, आता ती मागे येणार.
निघाला परत खड्ड्यात जाणार.
सावकाश न रेस करता मागे येणार. रेस काही दररोज नसते असं
म्हणजे ते मुद्दा म्हणूनच करते का तसं?
नाही.
अरे काय डोक्यात गुडघ्यात मेंदू आहे का तुझा?
म्हणजे मला काय वाटतं असं बाहेर येते खड्ड्यात.
त्याला का मजा वाटते. अ- अजून एकदा होतंय बघ.
आता पुढे घेते. फायनली मित्रांनो आमचं शूटिंग संपलेलं आहे आणि आता शूटिंग संपलं की ह्यांचे येडे चाळे चालू झाले तरी यायचे. ए गावल्या काचीचा हा
काय हे काय शोधते?
ए द इकडून दगड हाण नको, तिकडे माणसं आहेत, माणसं आहेत, ए तिकडे माणसं आहेत. किसनराव कसं वाटलं आजचा ऍक्ट करून?
आजचा ऍक्ट म्हणजे खूप छान होता आणि स्टोरी तर एवढी भारी झाली आहे.
व्हिडिओ कसा झालाय सगळ्यांना सांग बघायला. व्हॅलेंटाईन डे लव्ह स्टोरी गुरुवारी सका.
वाला वाला डे आहे, तर त्या वाला वाला डेचा तुम्हाला ट्रेलर नाही पण व्हिडिओज बघायला भेटेल लवकरात लवकर.
हो गुरुवारी गुरुवारी हा गुरुवारी.
गुरुवारी येतोय, मस्त व्हिडिओ आहे.
ओके.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सो तुला कसं वाटलं ह्या प्रोडक्शनला काम करून वगैरे?
खूप भारी.
हाँ, कैसा लगा आपको शूट करके यहाँ का, दोघी को एक साथ शूट करके कैसा लगा?
बहुत अच्छा लगा.
हा ना पूजा, तुला काय म्हणायचंय दोन शब्द? काय रागात बघू नको, मला तर असं वाटतंय घरी गेलो कुतालती काय की मला.
दोन शब्द. होय
हा काय नाही ना?
काय करणार?
अरे गाडी दमाने चालव, कालच लग्न झालंय तुझं. ए तात्या, अहो ग माझं बाबू, हे काय झालं? का रडते का?
सोमा गेला पोरं सोडून येतं म्हणलं चौकात चाललोय.
कुठे गेलाय? का ग पिऊ, का कोण रडतंय? तू हाणलं? जस्ट घरी आलोय मित्रांनो, लय भूक लागली मला, दुपारी जेवण केलं नाही. तर आता मला फ्रीजमध्ये हे टरबूज सापडलंय, तर मी टरबूज खाणार आहे. तर चला आपण या पाण्यामध्ये टरबूज खाऊया. पिहू, ए पिहू, पिवड्या, फ्रीज उघडून काय घेतले माझ्या बाबून? माझं पिलू. तर चला मित्रांनो, आता बस स्टॉपवरती आलतो रियाला सोडायला. हे बघा रियाला सोडलं, ते गेली. चला आता मला जायचंय घरी, बरंच काम आहे.